करबला शहीद करबला के वास्ते। या रसूल अल्लाह उंज़ुर हालना, या हबीब अल्लाह इस्मा क़ालना, इन्ननी फी।
जय भवानी. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीचं परत एकदा सत्ता आलेली आहे. विकासाच्या दृष्टिकोनातून जे महायुतीचं सरकार स्थापन झालेलं आहे त्याचं येणाऱ्या पाच तारखेला मुख्यमंत्री पदाची शपथविधी होणार आहे, कॅबिनेट मंत्र्यांची शपथविधी होणार आहे. आम्हा सर्व धाराशिव जिल्ह्यातील सर्व भारतीय जनता पार्टी, सर्व भारतीय जनता युवा मोर्चाचे सर्व आम्ही पदाधिकारी, कार्यकर्ते यांची आग्रहाची एक मागणी आहे व आम्ही एक देवीला साकडं घालण्यासाठी इथे आज आरती केलेली आहे की आमचे लोकनेते आमदार राणाजगजितसिंह पाटील साहेब यांना या जिल्ह्याची पालकमंत्रीपदाची जबाबदारी व कॅबिनेट मंत्र्याची जबाबदारी हे या सरकारमध्ये त्यांना मिळावी अशी सामान्यातल्या सामान्य नागरिकापासून सर्वांची तीव्र भावना आहे. एक विकासाच्या दृष्टिकोनातून जे सध्या कामकाज चालू आहे त्याच्यासाठी आई तुळजाभवानी व धारासूर मर्दिनी व सर्व आमचे साधू संत असतील त्यांचा पाठबळ हे राणादादांच्या मागे उभं राहण्याचं साकडं आम्ही आज या आरतीच्या माध्यमातून देवीला मागणी केलेली आहे.
आज आपने यहाँ पर दरगाह में चादर चढ़ाई, क्या क्या दुआ की आपने?
आज महायुतीचं महाराष्ट्रामध्ये भेटलेलं यश आणि महा महायुतीला भेटलेली एक हाती सत्ता, त्या म- उद्या पाच तारखेला महायुतीची शपथविधी, म- मुख्यमंत्री साहेबांची मु- शपथविधी आहे. त्या कॅबिनेटमध्ये आमच्या आदरणीय राणादादा यांना पालकमंत्री व कॅबिनेट मंत्रीपद भेटावं यासाठी आज आम्ही अ, धारासूर मर्दिनी येथे न- आरती करून पूजा केली व हजरत ख्वाजा शमसुद्दीन गाझी दर्गा येथे येऊन आम्ही चादर चढून अ, प्रार्थना केली.